ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो. पहिल्यांदाच आपण आज अडकायला वाटलं बहुतेक. हा, व्हिडिओ क्लिअर दिसत आहे का बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर ऑडिओ आवाज, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का बघून घ्या विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ क्लिअर दिसत आहे विनोद? व्हिडिओ फोटो एकच मिनिट विद्यार्थी मित्रांनो. पहिल्यांदाच आपण आजचा व्हिडिओ टॅब वरती आपण घेत आहेत, तर थोडं समस्या आपल्या समोर येत आहे. थोडं कृपया करून एक मिनिटाची प्रतीक्षा करा. पहिल्यांदाच आपण आजचा व्हिडिओ टॅब वरती आपण घेत आहेत, तर थोडं समस्या आपल्या समोर येत आहे. थोडं कृपया करून एक मिनिटाची प्रतीक्षा करा.
हा, चला विद्यार्थी मित्रांनो, एक वेळेस बघून घ्या, व्हिडिओ क्लिअर दिसत आहे का, त्याचबरोबर ऑडिओ क्लिअर दिसत आहे का ते अगोदर बघून घ्या, की जेणेकरून आपल्याला आजच्या लाईव्ह लेक्चरला आपल्याला सुरुवात करता येईल. चला लवकरात लवकर आपल्याला चॅट बॉक्स मध्ये कळवायचं आहे. चला, मला तर वाटते बहुतेक क्लिअर असेल, आता आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. क्लिअर आहे सर, ओके, हो ओके. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्व विद्यार्थ्यांचे आपल्या लाडक्या Nothing Is Impossible या युट्यूब चॅनलमध्ये मी रवी खांडरे सरचे स्वागत करतोय. आपण आजच्या लाईव्ह लेक्चरमध्ये सराव संच दोन पॉईंट दोन यामध्ये जे आपण उदाहरण क्रमांक सात पासून ते उदाहरण क्रमांक बारा पर्यंतचे उदाहरणे जे होते ते उर्वरित आपल्याकडे राहिलेले होते, त्यावरती सविस्तर चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला सोडवण्यासाठी काही उदाहरणे तुम्हाला मिळतील, तर कृपया करून कोणतेही विद्यार्थी बाहेर न जाता आपल्याला काय करायचंय, आजचा लाईव्ह लेक्चर आपल्याला शेवटपर्यंत आपल्याला पाहायचा आहे, बघायचं आहे. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, ओके क्लिअर आहे का? हो दिसत आहे सर, ओके. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जे उदाहरण क्रमांक सात आहे ते नेमकं आपल्याकडे कशा प्रकारचं आहे बघा. वर्गमुळामध्ये दोन एक्स चा वर्ग अधिक सात एक्स अधिक पाच वर्गमुळामध्ये दोन बरोबर शून्य. आता प्रश्न आपल्याकडे काय आहे की खालील वर्ग समीकरणे अवयव पद्धतीने आपल्याला सोडवायचे, बरोबर आहे. अशा वेळेस आपण नेमकं काय करतोय की सुरुवातीला जे आपल्याकडे समीकरण आहे त्या समीकरणाला आपण ऍज it is उतरून घेऊया. वर्गमुळामध्ये दोन एक्स चा वर्ग अधिक सात एक्स अधिक पाच वर्गमुळामध्ये दोन बरोबर शून्य. आता दिलेल्या समीकरणाला आपण ऍज it is लिहिल्यानंतर आपण पुढे काय करतोय विद्यार्थी मित्रांनो, की सुरुवातीच्या संख्येने आपण शेवटच्या संख्येला गुणाकार करतोय. सुरुवातीची संख्या आहे वर्गमुळामध्ये दोन आणि शेवटची संख्या आपल्याकडे पाच वर्गमुळामध्ये दोन. मग याला आपण थोडं बाजूला लिहून घेऊया, दोन वर्गमुळामध्ये दोन गुणिले पाच वर्गमुळामध्ये दोन. आता नेमकं यांचा गुणाकार कसा करायचा बघा विद्यार्थी मित्रांनो, वर्ग नववी मध्ये आपण अभ्यासताना, वर्ग नववी मध्ये करणी हे प्रकरण आपण अभ्यासताना आपण काय लक्षात घेतलेलं आहे की ज्यावेळेस आपण करणीचा गुणाकार करतो अशा वेळेस आपण काय करतोय की जे आपल्याकडे करणीस्थ संख्या आहे त्यांचा गुणाकार वेगळा होतोय आणि बाहेरच्या संख्येचा गुणाकार वेगळा होतो, बरोबर आहे. मग इथं बाहेर काही नाही म्हणजे किती आहे विद्यार्थी मित्रांनो, एक आहे, बरोबर आहे. मग एक गुणिले पाच किती होणार विद्यार्थी मित्रांनो, पाच च्या बरोबर गुणिले वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन, वर्गमुळामध्ये चार येते आणि चाराचं वर्गमूळ दोन पडते म्हणजे हे दोन बाहेर. आता पाच गुणिले दोन यांचा जो गुणाकार आहे तो आपल्याकडे किती मिळतोय विद्यार्थी मित्रांनो? दहा आपल्याकडे मिळतोय, बरोबर आहे. आता दहा मिळाल्यानंतर बघा सुरुवातीच्या संख्येने शेवटच्या संख्येला गुणाकार केल्यानंतर गुणाकारामध्ये आपल्याला दहा ही संख्या आपल्याला मिळालेली आहे. दहा ही संख्या मिळाल्यानंतर सर आवाज क्लिअर येना चाललं, आवाज क्लिअर येत नाही का विद्यार्थी मित्रांनो? आवाज क्लिअर येत नाही का? हा आता चेक करा विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येतोय का? येईल येईल आवाज आता क्लिअर आहे. सर्वांनी एक वेळेस आपलं व्हॉइस क्लिअर आहे का ते अगोदर चेक करून घ्या, की जेणेकरून आपल्याला गणित सोडवण्यासाठी आपल्याला सुरुवात कर. अं, सुनीता आंबटवाड येतोय, ओके. येईल येईल क्लिअर आहे. सर्वांनी आवाज आता क्लिअर आहे. सर्वांनी ओके विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आजचा हा आपला लाईव्ह लेक्चर, आपण लाईव्ह लेक्चर आतापर्यंत आपण घेतलेले आहेत, पण पहिल्यांदाच आपण लॅपटॉप वरती लाईव्ह स्ट्रीमिंग मध्ये पेंटॉप पेनटॅपच्या सहाय्याने आपण तुमच्यासाठी ही सुविधा आपण तुमच्यासाठी बनवली गेलेली आहे. तर आज आपण बघूया की लाईव्ह लेक्चर आपल्याला कशा प्रकारचं होते काय नाही. म्हणून आपण काय केलेलं आहे की आज आपण पेनटॅपच्या सहाय्याने, लॅपटॉपच्या सहाय्याने आपण तुम्हाला आजचा लाईव्ह लेक्चर आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कुठल्याही प्रकारची लाईव्ह लेक्चरच्या बाबतीमध्ये जर समस्या येत असेल तर आजच्या दिवस तुम्हाला सांभाळून घ्यायचा आहे, कारण आजचा हा आपला दिवस सुरुवातीचा दिवस आहे विद्यार्थी मित्रांनो. चला ओके, आवाज क्लिअर आहे आणि व्हिडिओ पण क्लिअर आहे.
ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे तर आपण गणिताला सुरुवात करूया कुठल्याही प्रकारची प्रतीक्षा न करता. बघा विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक सात आपल्याकडे होतं वर्गमुळामध्ये दोन एक्स चा वर्ग अधिक सात एक्स अधिक पाच वर्गमुळामध्ये दोन बरोबर शून्य. दिलेल्या समीकरणाला पहिल्या स्टेपमध्ये आपण काय केलेलं आहे की सुरुवातीला आपण ऍज it is जशाच तसे आपण उतरून घेतलेलं आहे, बरोबर आहे. त्यानंतर आपण काय केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो की सुरुवातीची संख्या जी होती आपल्याकडं त्या संख्येने आपल्याला शेवटच्या संख्येला गुणाकार करायचा असतो. म्हणजेच वर्गमुळात दोन गुणिले पाच वर्गमुळामध्ये दोन आपल्याला करायचा असतो. ते आपण वरती तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल की इथं आपण गुणाकार केलेला आहे. वर्गमुळात दोन गुणिले पाच वर्गमुळामध्ये दोन, बरोबर आहे. त्याच नंतर आपल्याला काय करायचं बघा, ज्यावेळेस आपण करणीचा गुणाकार आपण शिकलोय वर्ग नववी मध्ये, त्यामध्ये आपल्याला काय गोष्ट लक्षात आलेली आहे की बाहेरच्या संख्येचा गुणाकार वेगळा असतोय आणि कर्णिस्थ संख्येचा गुणाकार हा वेगळा असतो. म्हणजे एक गुणिले पाच एकी पाच पाच, त्याचबरोबर कर्णिस्थ दोन गुणिले कर्णिस्थ दोन म्हणजे कर्णिस्थ चार, चाराचे वर्गमूळ दोन पडते. मग पाच आणि दोनचा गुणाकार घेतल्यानंतर आपल्याकडे गुणाकार त्यांचा काय मिळतोय मिळतोय विद्यार्थी मित्रांनो, तर दहा आपल्याकडे गुणाकार मिळतोय. गुणाकार केल गुणाकार केल्यानंतर जी संख्या आपल्याला गुणाकारामध्ये मिळते ती संख्येचे जेवढे अवयव पडत असतील तेवढे अवयव पाडा. आता दहा ही संख्या कोणकोणत्या संख्येच्या पाड्यात येणार, पाच दोन्ही दहा, त्याचबरोबर दहा एक दहा, अशा प्रकारे आपल्याला गुणाकार केल्या म्हणजे एवढे जोडे आपल्याकडे मिळतील दोन जोड्या, बरोबर आहे. आता या दोन जोड्यांपैकी योग्य जोडी कशी निवडायची आहे, या शेवटच्या संख्येच्या अगोदरचे चिन्ह ठरवते की यांची बेरीज सात आली पाहिजे. मग जर बघितलं तर सुरुवातीला पाच आणि दोनचा जर विचार केला तर दोन मध्ये यांची बेरीज आपल्याकडे सात मिळतो. आता बेरीज म्हणल्यानंतर चिन्ह कुठल्या प्रकारचे असतात विद्यार्थी मित्रांनो, चिन्ह हे समान असतात. मग मोठ्या संख्येला सांगितलेलं आहे की धनचिन्ह द्या. जर आपण मोठ्या संख्येला जर बेरीज मध्ये धनचिन्ह दिलो तर लहान संख्येला आपल्याला कोणतं चिन्ह द्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, ऋण चिन्ह आपल्याला द्यायचं आहे, बरोबर आहे. मग आपल्याला याला कशा प्रकारे सोडवता येईल विद्यार्थी मित्रांनो, पुढं याला आपल्याला काय करायचं आहे की वर्गमुळामध्ये दोन एक्सच्या वर्गाला वर्गमुळामध्ये दोन एक्सचा वर्ग, या अधिक सात एक्सच्या ऐवजी आपल्याला लिहायचं आहे अधिक पाच एक्स, त्याचबरोबर अधिक दोन एक्स अधिक पाच वर्गमुळामध्ये दोन बरोबर आहे शून्य. अशा प्रकारे आपल्याला लिहिता येते. पुढे आपल्याला काय करायचंय बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढे आपल्याला काय करायचंय, सुरुवातीच्या पदामधून एक कॉमन काढायचंय, नंतरच्या पदामधून एक कॉमन काढायचंय. जर इथं जर बघितलं तर वर्गमुळामध्ये दोन एक्सचा वर्ग अधिक पाच एक्स याच्यामध्ये जर बघितलं तर एक्सचा वर्ग आणि एक्स मध्ये जर आपण विचार केला तर एक्स आपल्याकडे कॉमन निघतोय, बरोबर आहे. मग सुरुवातीच्या पदामध्ये कॉमन निघतोय, पण नंतरच्या पदामध्ये जर आपण विचार केलं तर विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पद किंवा संख्या किंवा चल आपल्याकडे कॉमन निघत नाही. अशा वेळेला काय करायचंय बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या दोनला जर आपण वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळामध्ये दोन जर आपण केलो तरी त्याची व्हॅल्यू चेंज होणार नाही, का होणार नाही, कारण वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन वर्गमुळात चार होते आणि चाराचं जे वर्गमूळ आहे ते आपल्याकडे दोन मिळते विद्यार्थी मित्रांनो, बरोबर आहे. मग आपण काय करूया, ह्याला वर्गमुळामध्ये दोन एक्सच्या वर्गाला वर्गमुळात दोन एक्सचा वर्ग ऍज it is लिहूया, या अधिक पाच एक्स ला आपण अधिक पाच एक्स लिहूया, त्याचबरोबर हे अधिक दोन एक्सच्या ऐवजी आपल्याला असं लिहायचंय वर्गमुळात दोन टिंब वर्गमुळामध्ये दोन एक्स अधिक पाच वर्गमुळामध्ये दोन बरोबर आहे शून्य. लक्षात आलं विद्यार्थी मित्रांनो? इथं गुणाकाराचं चिन्ह न देता आपल्याला काय करायचं, इथं टिंब म्हणजे आपल्याला काय करायचंय, पूर्ण स्टॉपचं चिन्ह आपल्याला द्यायचं आहे. त्याचबरोबर पुढे आपल्याला काय करायचं आहे की सुरुवातीच्या दोन पदामधून एक कॉमन, नंतरच्या दोन पदामधून एक कॉमन आपल्याला घ्यायचं आहे. तर वर्गमुळामध्ये दोन एक्स चा वर्ग अधिक पाच एक्स याच्यामधून कॉमन काय निघतो विद्यार्थी मित्रांनो, दोन वर्गमुळात दोन आणि पाचचा जर विचार केला तर एक संख्या वर्गमुळामध्ये आहे आणि एक संख्या आपल्याकडे बाहेर आहे. म्हणजे याच्यामध्ये कॉमन काय निघेल, कॉमन काय निघेल का विद्यार्थी मित्रांनो? कॉमन आपल्याकडे काहीच निघणार नाही. जर एक्स चा वर्ग आणि एक्स मध्ये जर आपण विचार केला तर एक्स हे आपल्याकडे कॉमन निघते. दोन एक्सच्या वर्गामधून जर आपण एक्स कॉमन काढलो, राहिलं काय विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे वर्गमुळामध्ये दोन एक्स आपल्याकडे राहिलेले आहे. हे अधिकला अधिक पाच एक्स मधून आपण एक्स कॉमन काढलेले आहे, राहिले काय विद्यार्थी मित्रांनो पाच. तर याला आपण कंसामध्ये लिहूया पाच, बरोबर आहे. सुरुवातीच्या पदामधून आपल्याकडे एक्स कॉमन निघते आणि कंसामध्ये आपल्याकडे वर्गमुळामध्ये दोन एक्स अधिक पाच ही संख्या आपल्याला राहते, बरोबर आहे. आता पुढं काय कॉमन निघणार विद्यार्थी मित्रांनो सांगा, वर्गमुळात दोन आणि इकडे जर बघितलं तर वर्गमुळामध्ये दोन आपल्याकडे कॉमन निघेल. आता हे वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन एक्स हे जे आहे, हे जे दोन पद तुम्हाला दिसतात हे दोन नसून एकच पद आहे. हे जे आपल्याकडे दोन दिसते फक्त, या दोनचं रूपांतर आपण कशामध्ये केलेलं आहे, वर्गमुळात दोन गुणिले वर्गमुळात दोन असा आपण केलेलं आहे. मग वर्गमुळात दोन आणि इकडे जर बघितलं तर वर्गमुळात दोन, तर आपल्याकडे हे अधिक वर्गमुळात दोन आपल्याकडे कॉमन निघतील. कंसामध्ये वर्गमुळात दोन कॉमन निघालं तर इथं आपल्याकडे राहिलेलं आहे वर्गमुळामध्ये दोन एक्स, बरोबर आहे. त्याचबरोबर आपल्याला इथं काय राहते, हे अधिक पाच वर्गमुळात दोन मधून वर्गमुळात दोन आपण कॉमन काढलेले आहे, तर इथं राहिलेलं आहे पाच. तर अशा प्रकारे आपल्याला लिहिता येते अधिक पाच बरोबर आहे शून्य. पुढे जर आपण बघितलं तर आपल्याकडे काय विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीच्या कंसामध्ये वर्गमुळामध्ये दोन एक्स अधिक पाच आणि नंतर जर बघितलं तर यामध्ये सुद्धा आपल्याकडे वर्गमुळामध्ये दोन एक्स अधिक पाच ही संख्या आपल्याकडे दिसते. मग दोन कंस सारखे आल्यानंतर त्या दोन कंसाच्या ऐवजी आपण काय करतोय, एक वेळा आपण त्याचा वापर करतोय वर्गमुळामध्ये दोन एक्स अधिक पाच आणि दुसऱ्या कंसामध्ये बाहेरील पद घेतो. बाहेर आपल्याकडे इकडे आहे एक्स म्हणजे लिहिणार आपण एक्स आणि इकडे काय पुढं अधिक वर्गमुळामध्ये दोन एक्स म्हणजे अधिक वर्गमुळामध्ये दोन एक्स बरोबर आहे शून्य, अशा प्रकारे आपल्याला लिहिता येते. त्याच्यानंतर पुढे आपल्याला काय लिहिता येते विद्यार्थी मित्रांनो सांगा बरं, तर याला आपल्याला कंसाच्या बाहेर काढायचं आहे, तर कशा प्रकारे बाहेर काढलं जाईल, वर्गमुळामध्ये दोन एक्स अधिक पाच बरोबर आहे शून्य किंवा एक्स अधिक वर्गमुळामध्ये दोन बरोबर आहे शून्य. त्याच्यानंतर सर्व संख्या आपल्याला बरोबर चिन्हाच्या पलीकडे न्यायच्या असतात, म्हणजे वर्गमुळामध्ये दोन एक्स बरोबर धनाचे पाच पलीकडे गेले झाले ऋण पाच. त्यानंतर वर्गमुळामध्ये दोन आणि एक्स मध्ये जर विचार केला तर या दोघांमध्ये गुणाकाराची क्रिया आहे, गुणाकाराची संख्या बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यास ते कुठे जाणार भागाकारामध्ये. म्हणजे इकडे काय असणार आहे एक्स बरोबर ऋण पाच आपल्या जागेवरती, गुणाकाराचे वर्गमुळामध्ये दोन पलीकडे गेले भागाकारामध्ये आले वर्गमुळामध्ये दोन एक्स, बरोबर आहे. मग इकडे काय असणार आहे की एक्स बरोबर धनाचे वर्गमुळातले दोन पलीकडे गेले ऋण वर्गमुळामध्ये दोन, अशा प्रकारे आपल्याला त्याला त्याचं उत्तर आपल्याला मिळून जाईल. पहिलं उत्तर जे आपल्याकडे मिळालेलं आहे ते काय मिळालेलं आहे, वजा आणि त्याचबरोबर त्याचबरोबर आपल्याकडे दुसरं काय उत्तर विद्यार्थी मित्रांनो, एक्स बरोबर ऋण दोन ऋण वर्गमुळामध्ये दोन असं आपल्याकडे उत्तर मिळून जाईल. आणि शेवटी आपल्याला लिहायचं आहे म्हणून वर्ग समीकरणाची मुळे वर्ग समीकरणाची वर्ग समीकरणाची मुळे काय लिहायचे, वजा पाच छेदामध्ये वर्गमुळामध्ये दोन आणि इथे लिहायचं आहे आणि वजा वर्गमुळामध्ये दोन आहेत. अशा प्रकारे आपल्याला त्याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. तर पहिलं गणित जर तुम्हाला लक्षात आलं असेल, समजलं असेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये एस टाईप करायचं आहे. मी इथं एक मिनिटाचं थोडं ब्रेक घेतोय कारण लॅपटॉपमध्ये चार्जिंग कमी आहे, कदाचित आपलं Live lecture बंद पडेल. तर मी एका मिनिटामध्ये चार्जिंगला आपलं जे लॅपटॉप आहे त्याला आपण लावूया.